ठरला तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायली शिवानीला हाक मारत असते, पण आतून तिचा काहीच प्रतिसाद येत नाही. सायलीला खात्री असते की शिवानी आतच आहे, पण साक्षीला घाबरून तिने स्वतःला घरात बंद करून घेतलं आहे. शेवटी नाईलाजाने सायली एक दगड उचलते आणि तिच्या दारावर फेकून मारते. तेव्हा तिला दिसतं की शिवानी तिची आई घरातच आहे. सायली शिवानीला दार उघडण्याची विनंती करते, पण शिवानी व तिची आई ऐकून घेत नाही. त्या तिला जायला सांगतात. दोघे आतमध्ये निघून गेल्यावर सायली तुटलेल्या काचेच्या दरवाजातून कडी उघडायचा प्रयत्न करते, तेव्हा तिच्या हाताला लागतं. ते पाहून शिवानीची आई तिला म्हणते की तिच्या हातातून रक्त येत आहे, आणखीन एक वाप आपल्या डोक्यावर नको. तेव्हा शिवानी सायलीला दरवाजाची चावी देते. सायली शिवानीने दिलेल्या चावीच्या मदतीने दरवाजा उघडून आत जाते. ती मधुभाऊंच्या सुटकेसाठी जमेल तितका प्रयत्न करत असते, पण शिवानी आणि तिची आई तिच्या जखमेला हळद लावून झाल्यावर तिला जायला सांगतात. तेव्हा सायलीला शिवानीच्या गेलेल्या वडिलांचा फोटो दिसतो. तेव्हा ती म्हणते की तू काही पैशांसाठी त्या साक्षी शिखरेची मदत घेतलीस, पण त्यामुळे माझे वडील तुरुंगात गेले आणि माझ्या आश्रमातील मुलं रस्त्यावर आली. तू हे जे काही काम केलंस ना, त्याने तुझ्या वडिलांना नक्कीच अभिमान वाटला नसणार. तुला ही एक संधी आहे, तू जर आम्हाला मदत केलीस तर तुझ्या वडिलांना नक्कीच तुझा अभिमान वाटेल आणि माझ्या आश्रमातील मुलं कायम तुझी ऋणी राहतील. शिवानीला सायलीचं म्हणणं पटतं आणि ती तिला मदत करायला तयार होते. शिवानीच्या ह्या निर्णयाने तिची आईसुद्धा खूप खुश झालेली असते. दुसरीकडे साक्षीचं डोकं धरलेलं असतं. एका ड्रिंकमध्ये इतकं डोकं कसं धरलं हा विचार करत असताना तिला कोर्टाची नोटीस दिसते. त्या दुसऱ्या दिवशीची अर्जंट हायरिंग लागल्याने लिहिलेली असते. हे वाचून तिच्या पायाखालची जमीन सरकते. चैतन्य घाबरलेल्या साक्षीला लांबूनच पाहून मजा घेत असतो. साक्षी पुटपुटत असते की उद्याच्या उद्या अर्जंट हायरिंग लागली याचा अर्थ अर्जुनला नक्कीच माझ्या विरोधात काहीतरी सापडलं असणार. एकीकडे फायनान्सर माझ्या पाठी लागले आहेत आणि दुसरीकडे हा अर्जुन माझ्या डोक्यावर बसला आहे. माझी मदत करायला माझी अण्णाही इथे नाही. आता मी काय करू? ती नागराजला फोन लावून बघते, पण त्याचाही फोन आउट ऑफ कव्हरेज येत असतो. नाईलाजाने आपल्याला चैतन्याचीच मदत घ्यावी लागणार असं ती म्हणत असतानाच तो तिथे येतो. कोर्टाच्या तारखेबद्दल ती त्याला सांगते.
अर्जुन आपल्या विरोधात खोटे पुरावे कसे काय उभे करू शकतो असं ती म्हणत असते. त्यावर चैतन्य म्हणतो की एखाद्या निर्दोषाविरोधात खोटे पुरावे उभे करणे ही मोठी गोष्ट नाही, पण अर्जुनला नक्कीच काहीतरी मोठं सापडलं असणार, त्यामुळे त्यांनी अशी अर्जंट हायरिंग ठेवली आहे. पण तू काही केलं नाहीस, मग तू कशाला काळजी करतेस, मला उद्याची तयारी करायची आहे असं म्हणून तर तो तिथून निघून जातो. पण साक्षी घाबरलेली असते.
रविराजला सुद्धा दुसऱ्या दिवशीच्या सुनावणीची माहिती मिळते. तसा तो लगेच अर्जुनला फोन करून याबद्दल विचारतो. नेमकं प्रिया रविराजचं बोलणं पाठून ऐकत असते, पण अर्जुन आणि तो नक्की काय बोलतात हे तिला समजत नाही. अर्जुन रविराजला सांगतो की माझ्या हाती साक्षीविरोधात मोठा पुरावा सापडला आहे, त्यासाठीच ही सुनावणी असेल. फोन ठेवल्यानंतर प्रिया पुढे येते आणि त्या दोघांमध्ये काय बोलणं झालं हे काढून घेण्याचा प्रयत्न करते.
पण रविराज तिला कसलाच सुगावा लागू देत नाही. अर्जुनला जर साक्षी विरोधात काही मिळालं तर आपणही पकडले जाऊ याची भीती प्रियाला वाटत असते. दुसरीकडे सायली अर्जुनला फोन करून सांगते की शिवानी आपल्याला मदत करायला तयार झाली आहे, ती साक्षी विरोधात खरी साक्ष देणार आहे. हे ऐकून अर्जुनही खूप आनंदी होतो.